आई, आज काय करणार आहेस तू? आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय दाखवणार आहेस?
अगं आज मला लय कमेंट आल्या, आई लोणचं दाखवा, कैरीचं लोणचं. तर मी आज गावच्या पद्धतीनं दाखवणार आहे. मला ती हिथलं बेडेकर मसाल्याचं पण आवडत नाही, म्हणून दोन किलोच फक्त कैऱ्या आणल्या त्या.
हा. हा.
हा, आणि त्याच्यासाठी घेतली मेथी, एवढी नाही टाकणार, अशी एवढी टाकणार आहे मेथी.
हा. हा. बर.
हळद, राई म्हणजे मोहरी, कारळ गावचं बारीक कारळ, मीठ, तेल आणि लसूण टाकणार आहे.
हा. हा. हा.
पण लसूण सोलला नाही म्हणून मी लसूण उद्या टाकणार आहे. अक्काच लसूण टाकायचा त्यात, सोलून गावरान लसूण.
बर. हा.
तर हे सगळे साहित्य मी भाजून घेणार आहे.
हा. राई पण भाजायची का?
आणि मग राई बी भाजायची थोडी थोडी, कारळ भाजायचं, परत ही म ही मेथी भाजायची आणि तेलामध्ये हिंग टाकून ह्यात टाकणार आहे.
अच्छा. राई. अच्छा.
तर बघा पुढचा व्हिडिओ आता. त्यावर भाजून घेते माझी सून. मला तर काय उभा राहायला होत नाही म्हणून तिला अर्चनाला म्हणलं तू भाजून दी आणि मग मी बनवते म्हणलं.
तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे हिंग घेतले, हिंगाची बाटली ही अख्खी टाकायची आहे,
नाही नाही, अर्धी अर्धी टाकायची.
अर्धी टाकायची. बरं टाक,
दोन किलोला प्रमाण आहे.
दोन किलोच्या प्रमाणात अर्धी बॉटल. हां, गॅस कमी कर, गॅस कमी. आता याच्यामध्ये काय टाकायचं आहे बघा, हे सगळं भा
तर गॅस
अ, राई टाकायची आता ही बा भाजून घेतलेली आहे आणि वाटलेली आहे, ती आपण टाकूया त्याच्यात.
भाजून वाटून.
हळद टाकली.
हळद पण टाकते आणि ही जी हळद आहे ती पण टाकते तेलामध्येच.
हां, हे गावाकडची हळद आहे ना,
हा, गावाकडची. आणि मेथी आणि कारळ हे पण भाजून वाटण केलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं का, असं म्हणजे आबडधोबड केलेलं आहे.
आबडधोबड. हा सगळा मसाला मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. असं तर आपण थोडंसं हलकंसं भाजूनच घेतलेलं आहे. आता आईला काय किचनजवळ उभा राहून करता येत नाही म्हणून आम्ही नणंद भावजया <laughs> करून दाखवतोय. बंद करत
हा आता
बोल आई.
हा, याला थोडं थंड होऊ देते आता, तोपर्यंत आपण मीठ टाकून घेऊया.
हा. हा,
हा,
पातेल्यामध्येच घेतलंय मीठ.
काय करते.
<laughs>
आणि हे तेल आहे गॅस्टीचं, ते टाकून घेऊया.
हा,
थंड झालेलं आहे, त्याला थोडं थंड होऊ देते. उलताना नाही कालवायचं.
हलवून घ्यायची. आता आमच्या गावाची अशी पद्धत आहे, आता तुमची कशी आहे माहीत नाही आपल्याला. आम्ही आहे सोलापूर जिल्ह्याची, मी करमाळा तालुका, तर तिथली पद्धत ही ती करून दाखवते.
ते हे पण सांगा ना शेंगदाण्याचं.
शेंगदाण्याचं पण करतो आम्ही, माझ्या सासरी करतात शेंगदाणे, लय भारी होतंय ती तर, पण मी नाही कधी केलेलं आणि मुंबईला टिकतंय का नाही म्हणून मी केलं नाही.
अगं तुझी नणंद पाठवणार आहे ना?
हा पाठवतील की ननंद, इन इन बाई ननंद बाई पाठवणार आहेत, बघू मग ती तुम्हाला दाखवते.
हा हा, ते पण आलं ना.
हा
अं, काय म्हणतात त्याला ग गावाकडं ह्याला?
वानवाळा खार, आंब्याचा खार, आपण लोणचं म्हणतो, ते लोक खार म्हणतात, पण ती लय भारी लागतं.
नाही नाही, अं, खार खार. हा, आंब्याचा खार. हा, ते आलं की तू दाखव मग शॉर्ट व्हिडिओला.
हा हा झालं का ग थंडी जरा?
हा, झालं असेल.
थांब जरा थंड होऊ दे जरा, बंद कर.
आई, झालं का ग ते थंड मसाला?
हा होतंय थंड थोडंसं आहे अजून, टाकू का?
हा, हो, टाक टाक, थोडंसं नॉर्मल आहे ना.
हे बघा आता मी ही मसाला ह्याच्यात टाक, आता हे मिक्स करते, हे टाका चार्जिंग
छान दिसतंय ग दिसायला.
दिसतंय का?
हो हो, झालंय.
पिवळं झालंय का? हा केलं बाई, आता काय करायचं. सगळे आपले युट्यूबवर म्हणत होते करून दाखवा करून दाखवा. हे बघा कसं दिसतंय.
हो, एकदम भारी, एकदम भारी दिसतंय.
हा खाऊन बघा तुम्ही, खाऊन तर आता काय तुम्ही खायला भेटणार नाही, पण एकदम भारी लागतं खायला, ज्वारीच्या भाकरीवर वरण भाताबरोबर मस्त चांगलं.
आता हे किती दिवस जाणार आता
जेवढं जाईल तेवढं जाईल, थोडंच केलंय.
खाण्यावर आहे?
हम्म
मग आता ते मुरल्यानंतर थोडंच पडणार नाही.
हा कमी होणार ना अजून. तर बघा हे आम्ही केलेलं कैरीचं लोणचं आता मी भरणीत भरून ठेवणार आहे. हो का, ह्या ह्या काचेची भरणी आहे, ही पण आहे अजून.
काचेची बरणी.
करत असते दरवर्षी, पण आता आपल्याला होत नाही, कुणाची तरी मदत घ्यावी लागती, काय करायचं. टाकून बरोबर छाया मसाला.
अगं ते लोणचं बघून माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले.
हा लय भारी लागतं ग, मस्त खाऊन बघ,
बापरे, तो तोंडाला पाणी सुटायला लागले. मला वाटतं सगळ्यांनाच आवडेल हे लोणचं बनवलेलं. खूप छान आणि मस्त आहे. कसं झालंय?
मस्त
मस्त झालं, एकदम मस्त, भारी. पण मुरल्यानंतर अजून चांगलं लागणार ना हे?
अजून चांगलं लागणार,
किती दिवस लागतील मुरायला?
दोन तीन दिवस लागतील.
बरं बरं, भरून ठेव आता.
हा हे बघा भरणीत भरून ठेवलं. मला वाटलं दोन भरण्या लागतील, पण एकाच भरणीत भरलं. आता उद्या आणखी कमी होईल जरा, म्हणजे असं आरून बसतंय ते.
हा.
हा थोडंच केलं, म्हणलं जास्त नको. कोण पोरांना ते बाहेरचं लोणचं आवडतं बेडेकरांचं, मलाच हे आवडतं म्हणून हे बनवलंय. बघा हे कसं वाटलं माझं लोणचं बनवलेलं, आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर.